तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. साने ध प म प ध नि प ध म प ग म ध ने. आ तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा काशी पितांबर, तुळशी हार गळा काशी पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान. सनी सा सा सनी सा सनी सा सा धा प म प ग म ध नि सा ग म ग म ध नि सा सा ग म ग म ध. आवडे निरंतर, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची ध्यान ध्यान हे आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची हार गळा काशी पितांबर, तुळशी हार गळा काशी पितांबर. तुळशी हार गळा काशी पितांबर.
आ विठोबा रखुमाई जय जय.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबोज तेजं स्फुरदिक् प्रदेशं विधींद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थ मूर्तिं भजे ज्ञानदेवम. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पवन झालो चराचरी. आता माझ्या भावा अंतराय नको देवा, आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. पार्वती पते हर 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 हर. सज्जना भक्तिपंथीची जावे तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सोळाव्या शतकात एक तारा चमकला, जिजाऊच्या उदरी शिवबा जन्मला. घडविले स्वराज्य जेने सुखावली प्रजा, परश्री माते समान जान होता माझा राजा. थेंब थेंब रक्ताची आठवण येते आम्हाला, कधी विसरणार नाही राजे वंदन तुम्हा करण्याला. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 विठ्ठल. पायावरी मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, पायावरी मस्तक हे पायावरी.
या वारकरी संताचा, या वारकरी संताचा, हो या वारकरी संताचा, या वारकरी संताचा, मस्तक हे पायावरी पायावरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी पायावरी, मस्तक हे पायावरी. प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी उल्लेख झाला अभंग महान भगवत भक्त वैराग्यमूर्ती पंचमवेद श्री संत तुकोबाराय यांच्या अभंग राशीतील चार चरणाचा अभंग विठ्ठल विठ्ठल. इहलोकात अवताराला आल्याच्या नंतर माझ्या तुकोबारायांनी जीवनामध्ये परमार्थात जी नाम साधना केलेली आहे त्या साधनेनं तुकोबारायांच्या जीवनात काय फलश्रुती प्राप्त झाले. ही पाहुणे मंडळी कशाला आणि ही साधू संत मंडळी कशाला? तर कोणतंही कार्य असेल ते कारणाशिवाय घडत नाही आणि आपण आपल्या बुद्धीनं त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्या बुद्धीनं शोधलेलं उत्तर बरोबरच असेल असं नाही. संसारात आपण जीवन जगत असताना ज्या संसारात, ज्या मायबापाच्या सानिध्यात, बहीण भावाच्या, पत्नी मुलाच्या सानिध्यात आयुष्य व्यतीत करतो, आयुष्य गेलं तरी त्यांच्या अंतःकरणाचा ठाव घेता येत नाही. त्यांची काय भावना आहे, काय इच्छा आणि काय अपेक्षा आहे ही परिपूर्णतेने ठामपणे सांगू शकत नाही. मग चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणांनी केलेला अट्टहास हा दुरून डोंगर साजरी म्हणून दुरून पाहून सहजासहजी कळणार नाही. तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणे पाहावे पुराणी विचारुनी. पुराणामध्ये पडताळून पाहावं लागेल आणि शोधून जरी नाही सापडलं तरी कुणाला तरी विचारावं लागेल. कारण पुसता सांगेन हित गुज मात बैसोनी एकांत सुख गोष्टी, किंवा त्या परमतत्वाला, ज्ञानाला, परमपदाला प्राप्त होण्यासाठी, आत्मज्ञानाला, ब्रह्मज्ञानाला प्राप्त होण्यासाठी साधू संतांना शरण जाऊन त्यांच्याकडूनच त्यांना विचारून त्या ज्ञानाची अपेक्षा केली पाहिजे. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञान ज्ञानिनस तत्वदर्शिना. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगतील पुसिले, जेने अंतःकरण बोधिले संकल्पानये. या न्यायानं अपेक्षित उत्तर मिळून जातील विचारल्याच्या नंतर. म्हणून साहजिक जिज्ञासू वृत्तीनं हा भक्त विचारत असतो की महाराज कशासाठी आहे एवढा मोठा अट्टहास, कशासाठी आहे? अहो मेलं म्हणजे गेलं. काय काय म्हणतात माणसं, मेलं म्हणजे गेलं. पण त्या जुन्या पुराण्या म्हणींचा मतितार्थ आपण कधीतरी जाणून घेतला पाहिजे. जुनी माणसं ही निरक्षर होती, अडाणी होती बरं का, श्रद्धाळू होती आणि ते श्रद्धेनं त्या ज्ञानापर्यंत पोहोचणारी होती. म्हणून त्यांच्या मुखातून आलेल्या त्या सहज आणि सोप्या वचनामध्ये सुद्धा मतितार्थ दडलेला आहे. मेलं म्हणजे देहाने मेलं आणि गेलं म्हणजे आत्म्यानं गेलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून देहत्यागानंतर, स्थूल देहत्यागानंतर दशक्रिया विधीपर्यंत पंचक्रोशीमध्ये तेराव्याचा विधी, ऋण निर्देश, गोड जेवणाचा कार्यक्रम झाला की जीवात्म्याचा प्रवास यमधर्माच्या दिशेनं चालू होतोय. म्हणले महाराज आम्हाला काय जीवात्मा दिसतो का? कुठं गेला, कसा गेला? दिसत नाही म्हणजे नाही असं नाही, कारण त्याचा प्रवास कोण्या न्यायानं आहे भगवान श्रीकृष्ण बोलतात. शरीरम यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वर गृहीत्वैतानि संयाति वायुर्गंधानि वाशयात. जसं वारा वाहतोय, दिसत नाही म्हणजे नाही का? आहे. वाहत असताना आपल्या बरोबर फुलातला सुगंध घेऊन वाहतोय. वाराही दिसत नाही, सुगंधही दिसत नाही, पण वाराही आहे आणि सुगंधही आहे. त्या न्यायानं हा जीवात्मा दिसत नाही, निर्गुण निराकार आहे, पण आहे. आणि प्रवास करत असताना आपल्यासोबत जीवनात केलेल्या कर्माची फळं घेऊन जातो. म्हणून पुण्यानं स्वर्ग आणि पापानं नरक हा निश्चित होतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, थोडं प्रॅक्टिकली विचार करून जर बोललं तर मेल्यावरच नाही, मेल्यावरच पुण्यानं स्वर्ग आणि पापानं नरक आहे असं नाही. सुशिक्षित सुसंस्कृत विज्ञानवादी मंडळी माझ्यासमोर बसलेली आहेत, कर्तृत्ववादी विचार त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी अंगीकारलेला आहेत. म्हणून थोडं प्रॅक्टिकली जर विचार करून बोललं तर जिवंतपणी जीवन जगताना जर तो पुण्यकर्मानं जगत असेल तर स्वर्गाची अनुभूती जिवंतपणी या देहात आलेली असेल. नवे नवे जर दुष्कर्मानं जगत असेल तर नरकाची यातना सुद्धा जिवंतपणीच भोगावी लागेल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, स्वर्गाची प्राप्ती पुण्याईनं होईल, परंतु मोक्षाची प्राप्ती याच देहात याच जन्मात सद्गुरु कृपेने मिळालेल्या ज्ञानानं होईल. कारण ज्ञानाशिवाय मोक्ष संभवत नाही आणि ते ज्ञान सद्गुरु कृपेशिवाय संभवत नाही. म्हणून ज्ञानोबाराय स्पष्ट बोलतात, मेल्या पाठी मोक्ष आम्हासी होईल, ऐसे जे म्हणतील अति मूर्ख. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आता आता भोसले परिवारातून गेलेले पिता वडील तुमच्या आमच्यामध्ये नाही. त्यांनी जीवनात केलेल्या पुण्याईनं त्यांचा स्वर्ग हा निश्चित झाला, याच्यात काही शंका नाही. पण स्वर्गाचा नियम जाणून घ्या, जोपर्यंत जीवाचं पुण्य आहे तोपर्यंत त्याला स्वर्गात राहण्याचा अधिकार आहे. जोपर्यंत माणसाच्या नावावर बँक बॅलन्स आहे तोपर्यंत तो स्वर्गातच आहे.
जसा बॅलन्स कमी होतोय तसा त्याचा स्वर्गाचा अनुभव सुद्धा हळूहळू हळूहळू हळू कमी होतोय. स्वर्गस्थिती त्याची ढळत जाते आहे. पुण्यानं स्वर्ग निश्चित आहे, परंतु जसा पुण्यानं स्वर्गाचा उपभोग घेणार आहे तसा पुण्याचा संचय कमी कमी होतोय. तुका म्हणे
तुका म्हणे जाती पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय अधोगती.
वा वा वा, जय हो
पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय
जय हो. गोपाल कृष्ण भगवान की. तुका म्हणे जाती पुण्यक्षय अधोगती, पुण्याच्या क्षयानं अधोगतीला जावं लागतंय. मग तया पुण्याची पावटी सरे सवे इंद्रपदाची उटी उतरे येऊ लागती माझारी मृत्यू लोका. म्हणून कुटुंबात पाठीमागं असणाऱ्या मुलांचं, मुलींचं, नातेवाईकांचं इथे कर्तव्य आहे की कुटुंबातून गेलेल्या जीवाच्या नावानं या वर्षश्राद्धाच्या दिवशी गेलेल्या जीवाला पुण्य कमी पडू नये, स्वर्ग त्यांच्यासाठी अढळ राहावा म्हणून पुण्यकर्मानं पुण्य प्रदान करण्याचा कार्यक्रम म्हणजे पुण्यस्मरण. विठ्ठल विठ्ठल. हो, आणि हा पुण्यकर्माचा कार्यक्रम, पुण्यस्मरणाचा कार्यक्रम श्रद्धेनं करणं म्हणजे श्राद्ध आहे आणि एक वर्षानं करणं म्हणून वर्ष श्राद्ध. विठ्ठल विठ्ठल. कारण कारण एक वर्षानंतर आजचा जो दिवस आहे तिथीनुसार पुण्यस्मरणाचा, वर्ष श्राद्धाचा, या दिवशी कुटुंबातून गेलेले पितर वाट पाहत असतात की माझ्या पाठीमागं माझ्या कुटुंबात मुलाबाळांनी माझ्या नावानं पुण्यकर्म करावं. पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज वाट पाहतात. कुटुंबात कुणीतरी धार्मिक सात्विक असा हरिभक्त जन्माला यावा आणि त्यानं माझ्या नावानं पुण्यकर्म करून मला पुण्य प्रदान करावा. कारण पहा, आई वडिलांच्या पोटी सात्विक मुलं जन्माला येतात त्यावेळेस माझे तुकोबाराय आई वडिलांना धन्यता देतात, धन्य माता पिता तयाची या. पण कुळात कुटुंबात एक जरी सात्विक आणि धार्मिक मुलगा जन्माला आला तरी माझे तुकोबाराय त्या मुलाला धन्यता देतात. धन्य हरी भक्त जन्मले जवंसी, धन्य हरी भक्त जन्मले जवंसी.
धन्य हरे भक्त हरे भक्त जन्मले जब
धन्य हरी भक्त
जन्मले जब धन्य हरे भक्त जन्मले जब धन्य हरी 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 भक्त जन्मले जब.
सकळ कुळासी तारवया.
सकळ कुळासी तारवया. सकळ कुळासी तारवया.
पाहताची वाट स्वर्गीचे
पाहताची वाट
स्वर्गीचे
पाहताची वाट स्वर्गीचे
पूर्वजा.
पाहताची वाट स्वर्गीचे.